हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. अगदी महत्वाच्या टॉपिकवर आज आपण डिस्कस करणार आहोत. खूप विद्यार्थी याच्यामध्ये गोंधळून गेलेले आहेत की मॅडम, अंगणवाडी सुपरवायझरची ही जी एक्झाम आहे याच्यामध्ये नेमकी निगेटिव्ह मार्किंग जे आहे त्याचा नेमकं काय रोल प्ले होणार आहे, नेमकं निगेटिव्ह मार्किंग कशा पद्धतीने रोल प्ले होणार आहे, आम्ही या बाबतीत खूप कन्फ्युज आहोत मॅडम. ठीक आहे, आम्हाला माहिती आहे 0.5 आहे म्हणजे 1/4 आहे, बट नेमकं कशा प्रकारे असणार आहे त्याबद्दल आज आपण इथे डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, सो नक्कीच तुम्ही आजच्या व्हिडिओचा हा तुम्हाला खूप मोठा बेनिफिट होणार आहे, म्हणजे तुमचा मेन कन्फ्युजन आहे तो दूर होणार आहे. ठीक आहे, बघा तुम्हाला जर कोणती बॅच घ्यायची असेल तर बॅचसाठी हा क्रमांक आहे 8010457760, या नंबरवर कॉल करून नक्कीच तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे, आता अगदी महत्वाच्या टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत की मॅडम जी निगेटिव्ह मार्किंग जी आहे 0.5 म्हणजे किती मार्क, 0.5 म्हणजे किती मार्क, पेपर आमचा 200 मार्काचा आहे, मग कशा प्रकारचा तो रोल प्ले होणार, या संपूर्ण गोष्टीबद्दल आज आपण इथे डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, सो त्याआधी अगदी दणक्यात सेशनला लाईक करायचं आहे आणि शेअर सुद्धा करायचा आहे. आता याचं सिलेबस अँड ऑल हे एवढं काही मी इथे काही तुम्हाला सांगत बसणार नाही, इथे डायरेक्ट मेन जी महत्वाची गोष्ट आहे त्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तुम्हाला किती प्रश्न असणार आहे, 100 प्रश्न असणार आहे, 200 गुण असणार आहे. म्हणजेच याच्यावरनं काय सुद्धा होत आहे, एक प्रश्न किती मार्कासाठी असणार आहे, एक प्रश्न तुमचा 2 मार्क साठी असणार आहे, 2 गुणांसाठी असणार आहे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग जर बघायला गेलात याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग तुमचे किती असणार आहे, 0.5 म्हणजेच 1/4 असणार आहे, म्हणजेच 1/4 असणार आहे. ठीक आहे, 0.5. ठीक आहे, म्हणजेच मॅडम कशा प्रकारे थोडक्यात आम्हाला याबद्दल आणखीन एक्सप्लेन करा मॅडम, नेमकं कसं काय. ठीक आहे, आता थोडक्यात जर इथे बघायला गेलात, समजा तुम्ही सॉल्व्ह करत आहात प्रश्न, समजा तुम्ही सॉल्व्ह करत आहात प्रश्न आणि तुमचा पहिला प्रश्न समजा बरोबर आलेला आहे, तुमचा पहिला प्रश्न तुमचा बरोबर आलेला आहे. आता बरोबर आलेला आहे म्हणजेच ते एका प्रश्नासाठी तुमचे किती गुण आहेत, एका प्रश्नासाठी तुमचे किती गुण आहेत, 2 मार्क. ठीक आहे, म्हणजेच तुमचे 2 मार्क इथे प्लस झाले. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला किती मार्क मिळाले, म्हणजे टोटल तुम्हाला किती मार्क मिळाले, एक प्रश्न तुमचा करेक्ट आला. काय झालंय बोर्डला, एक मिनिट हा, म्हणजे टोटल तुमचे बघायला गेले तर टोटल तुमचे किती मार्क भेटले तुम्हाला, 2. ठीक आहे, समजा दुसरा प्रश्न सॉल्व्ह करत असताना तुमचा चुकला, दुसरा प्रश्न तुमचा सॉल्व्ह करत असताना चुकला. आता मॅडम 2 मार्क तर आम्हाला भेटला, एक प्रश्न तर आम्ही बरोबर सॉल्व्ह केला, पुढचा प्रश्न आमचा चुकला, पुढचा प्रश्न चुकला म्हणजे इथे तुमचे 0.5 तुमचे काय होतील, मायनस होतील, 0.5 ठीक आहे, तुमचा मायनस होणार, म्हणजेच 2 मधून 0.5 जातील, म्हणजे ह्या 2 मार्कामधून हा प्रश्न जो चुकलेला आहे त्याचा अर्धा मार्क म्हणजे 0.5, अर्धा पण आहे 1/4, 0.5 तुमचा त्याच्यातून मायनस होईल, म्हणजेच तुमचे किती झाले, 1.5 मार्क टोटल झाले. पुन्हा तुम्ही एक प्रश्न बरोबर केलेला आहे, पुन्हा तुम्ही एक प्रश्न बरोबर केलेला आहात तर त्याच्यामध्ये 2 मार्क तुम्हाला भेटले. आता 1.5 मध्ये 2 मार्क प्लस होतील, म्हणजे किती मिळतील तुम्हाला, 3.5. आता पुन्हा चौथा प्रश्न समजा तुमचा चुकीचा आलेला आहे, म्हणजे अगेन तुमचे 0.5 इथे मायनस होतील, अगेन 0.5 म्हणजे 3.5 मधून हा 0.5 गेला म्हणजे 3 मार्क भेटले. ठीक आहे, पुन्हा समजा तुमचा एक प्रश्न चुकीचा गेला, पुन्हा एक प्रश्न तुमचा चुकीचा गेला तर पुन्हा 0.5 तुमचे मायनस होतील, मग या 3 मधून पुन्हा 0.5 गेले तर 2.5 मार्क तुमचे इथे काउंट केले जातील. ठीक आहे, कळालं? हा सिनेरिओ असणार आहे तुमचा प्रश्नांमध्ये. 0.5 म्हणजे किती, 1/4. ठीक आहे, एक प्रश्न 2 मार्काला आहे, एक प्रश्न किती 2 मार्काला आहे, तर तुमचं किती आहे, तर 0.5 जे आहे ते तुमचा मायनस होणार, अर्धा मार्क मायनस होणार आणि टोटल 1 असतो ते एकचा अर्धा. ठीक आहे, सो 0.5 तुमचा काय होईल तर मायनस होईल. कळलं? कळलं? अशा प्रकारे तुमची हे असणार आहे मार्क. पेपर सॉल्व्ह करत असताना कशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला भेटेल ते तुम्हाला इथे मी आता दाखवलेलं आहे. ठीक आहे, आता काहींच असतं की मॅडम आता आम्ही प्रश्न, ठीक आहे, आता आम्ही एवढे एवढे प्रश्न सोडवलेत आणि एवढे एवढे प्रश्न चुकले, त्यातले काही प्रश्न असे आहेत जे मॅडम आम्ही सॉल्व्ह केलेलेच नाही, त्यातले काही प्रश्न असे आहेत जे मॅडम आम्ही सॉल्व्ह केलेलेच नाही, त्याबद्दल थोडं बघणार आहोत आपण इथे. आता पुन्हा एकदा तुम्हाला सांगते आपला पेपर किती मार्काचा आहे. टोटल जर बघायला गेलात, ठीक आहे, टोटल तुम्ही जर इथे बघायला गेला तर टोटल तुम्ही किती, तर 100 प्रश्न असणार आहे. ठीक आहे, मार्क किती असणार आहे, मार्क्स तुमचे 200 मार्काचे असणार आहे. किती, तर 200. ठीक आहे, 200 मार्क्स असणार आहे. ठीक आहे, 100 क्वेश्चन असणार आहे आणि 200 मार्क्स तुम्हाला असणार आहे 200. ठीक आहे, आता समजा मॅडम आम्ही ना एक्झाम मध्ये ना किती प्रश्न सोडवले, फक्त मॅडम आम्ही 80 प्रश्न सोडवले. आम्ही किती प्रश्न सोडवले, फक्त 80 प्रश्न सोडवले. ठीक आहे, आता 80 प्रश्न सोडवले त्याचे डबल किती झाले, म्हणजे 160 आम्हाला मार्क मिळाले. ठीक आहे, कारण की एक प्रश्न 2 मार्कासाठी आहे ना, 100 प्रश्न आहेत, 200 मार्क म्हणजे एक प्रश्न 2 मार्कासाठी झाले. ठीक आहे, सो आम्ही 80 प्रश्न सोडवलेत, आम्हाला किती मार्क भेटले, 160 मार्क भेटले. आता याच्यामध्ये मॅडम आम्ही यातले काही 10 प्रश्न असे आहेत जे आम्ही सोडवलेच नाही. तर ज्या प्रश्नी या 20 प्रश्न असे आहेत की मॅडम आम्ही सोडवलेच नाही. बघा, जे सोडवले नाही त्याचे निगेटिव्ह मार्किंग काउंट केले जात नाही, जे तुम्ही अटेम्प्ट केलेले आहेत आणि ते चुकलेले आहेत ते तुमचे काउंट केले जातील, एवढं लक्षात ठेवा. सोडवले म्हणजे त्याला तुम्ही हातच लावला नाही, त्या प्रश्नाचा तुम्ही मार्क दिलेलाच नाही, ए ला, बी ला, सी ला, डी ला. ठीक आहे, तो काउंट केलं जाणार नाही. हा, बट जिथे चुकीचं तुम्ही केलेलं आहे तो तुमचा निगेटिव्ह मध्ये या पॉझिटिव्ह मध्ये काउंट केलं जाणार. ठीक आहे, एवढं तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये समजा 80 मार्क आहेत. आता याच्यामधले 80 मार्क आम्ही सॉल्व्ह केले, ठीक आहे, पण मॅडम 20 प्रश्न आम्ही सोडले, ठीक आहे, ते सोडले त्याचा काही इथे संबंध येणार नाही. बट हे 80च्या पैकी 80 आमचे मॅडम बरोबर नाही. यातले जर बघायला गेलं ना मॅडम, समजा आमचे 70 मार्क, ठीक आहे, समजा 72 मार्क मॅडम आमचे बरोबर असतील आणि चूक किती असतील? 8 आमचे चुकीचे असतील. किती? 8 आमचे चुकीचे असतील. किती? 8 आमचे चुकीचे असतील, बरोबर. मग आता हे 72 70 72 गुणिले 2 किती झाले? बेके बे बे दोन्ही 4, 7 दोन्ही 14, ठीक आहे, म्हणजे तुमचे 144 मार्क तुम्हाला भेटले. असं काउंट होईल का? बघा टोटल 144 होतात, पण इथे चुकीचे मार्क पण आहेत ना. चुकीचे किती? 8 आहेत. 8 तुमचे किती आलेले आहेत? चुकीचे आलेले आहेत, ठीक आहे. चूक किती झाले? 8 प्रश्न तुमचे चुकीचे आलेले आहेत. मग आता याचं काउंटिंग कसं करणार तुम्ही? चला याचं काउंटिंग कसं करणार तुम्ही? 144 चुकीचे तुमचे 8 प्रश्न गेलेले आहेत. 8 प्रश्न, चला कमेंट मध्ये पटापट सांगा, चुकीचे 8 गेलेले आहेत, बोला. चुकीचे 8 गेलेले आहेत, मग याचं काउंटिंग कसं करणार तुम्ही? चला चला बोला. 8 इंटू 0.5 किती आले? 8 इंटू 0.5, 4 मार्क्स तुमचे यातले कट होतील. किती? 4 मार्क्स, ठीक आहे, बरोबर ना. 8 प्रश्न चुकीचे आले, एक प्रश्नासाठी अर्धा मार्क, ठीक आहे, म्हणजे 2 प्रश्नासाठी 1, ठीक आहे. मग किती झाले तुमचे? 4 प्रश्न मायनस होतील, ठीक आहे. म्हणजे 144 मधून हे 4 जातील, म्हणजे तुम्हाला एकूण किती भेटले? 140 मार्क भेटले. किती? एकूण 140 मार्क भेटले तुमचे. हे टोटल तुम्ही जरी तुम्ही एवढे सॉल्व्ह केलेले असतील, बट त्यातले चूक बरोबर जेव्हा तुम्ही काढतील तर तेव्हा अशा प्रकारे तुम्ही मायनस करायचे आहे. ही निगेटिव्ह मार्किंग तुमची टोटल मार्कामध्ये काम करणार आहे. हे एक एक्झाम्पल म्हणून तुम्हाला मी इथे दिलेलं आहे, ठीक आहे. सो अशा पद्धतीचं निगेटिव्ह मार्किंग काम करतं, अशा पद्धतीने निगेटिव्ह मार्किंग काम करते, हे लक्षात ठेवायचं आहे. निगेटिव्ह मार्किंग तुमची अशा प्रकारे काम करणार आहे, ठीक आहे. क्लिअर? क्लिअर? अशा प्रकारे काम करणार आहे, ठीक आहे. चला, म्हणून यासाठी सांगत आहे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग बद्दलची व्यवस्थितपणे डिटेलमध्ये माहिती असणं गरजेचं आहे, जी तुम्हाला मी ते दिलेली आहे. नक्कीच सेशनला लाईक शेअर जरूर करायचं आहे. आणि येस, आपल्या बॅच सुद्धा आहे, तुम्ही ते बघू शकाल. आपली अंगणवाडीची सुपरवायझरची स्पेशल अंतर्गत भरतीसाठी नवीन बॅच चालू आहे ICDS संगणक या विषयासहित. नक्कीच आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. त्याचबरोबर ठीक आहे, ही बॅच जी आहे अंगणवाडी बघा फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुद्धा आहे. अंगणवाडी सुपरवायझर आहे, महिला बाल विकास, समाज कल्याण, आदिवासी विकास, ठीक आहे, फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा आहे. या संपूर्ण बॅच सर्व विषयासहित असणार आहे आणि तुमचा संपूर्ण सिलेबस कव्हर केला जातो. कोणतं सिलेबस इनकम्प्लीट या अर्धवट ठेवला जात नाही, संपूर्ण सिलेबस सर्व विषयाचा क्लिअर केलं जातं. ठीक आहे, सो जेवढं होईल तेवढं बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8010457760 नंबरवर कॉल करा, ऍडमिशन घ्या आणि तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करून घ्यायचे आहे. ठीक आहे, चला, सो नक्कीच आता मी इथे थांबत आहे. सेशनला लाईक शेअर जरूर करायचं आहे. ठीक आहे, चलो, thank you so much.